तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गौरीचं आगमन होत आहे. प्रत्येक घरोघरी गणपतीचं आगमन झालं आणि त्यानंतर आपल्या घरी गौरीसुद्धा आता आगमन होणार आहे. ज्यावेळेला आपल्या घरी गणपतीचं आगमन होतं त्यानंतर दोन तीन दिवसानंतर लगेच गौरी ही आपल्या माहेरी येत असतेच, म्हणजेच गौरीसुद्धा आगमन आपल्या घरी होते. तर खूप जणांना हे माहीत नाही की गौरी आणि गणपती यांचं नेमकं नातं कोणतं आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार की गौरी ही गणपतीची कोण आहे आणि आपण आपल्या घरामध्ये जी गौरी आणि गंगा ह्या दोघीजणी जे आपण बसवतो त्या दोघींचं नातं हे गणपतीसोबत काय आहे याविषयी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये परंपरेनुसार आपण गणपतीचं आगमन आपल्या घरी करतो, त्याच पद्धतीनं आपण आपल्या घरी गौराईंचं सुद्धा आगमन करतो आणि गौराईंची सुद्धा पूजा आपल्या घरी गणपतीचं आगमन करतो आणि गौराईंची सुद्धा आपण आपल्या घरी पूजन करतो. पण खूप जणांना अजून हे माहीत नाही की गौरी ही गणपतीची कोण असते. आपण परंपरेनुसार आपल्या घरी गौरी आणि गंगा ह्या दोघींचं पूजन करत असतो. तर गौरी ही गणपतीची बहीण आहे असे सर्वांचा गैरसमज आहे, पण गौरी ही गणपतीची बहीण नसून गौरी ही गणपतीची आई आहे. आता तुम्ही म्हणत असणार ग गौरी ही गणपतीची आई आहे तर दुसरी जी आहे ती कोण आहे, तर ती सुद्धा गणपतीची आईच आहे. आपण दोन गौरी घरामध्ये बसवतो. एक असते ती गौरी. गौरी म्हणजे कोण तर पार्वती. पार्वतीचं स्वरूप हेच गौरी आहे आणि तिलाच आपण महालक्ष्मी सुद्धा म्हणून पूजन केले जाते. काही भागामध्ये ह्यांना गौरी म्हणतात तर काही भागामध्ये ह्यांना महालक्ष्मी सुद्धा म्हणून म्हणून ओळखले जाते. तर आपण आपल्या घरामध्ये गौरीचं पूजन करतो आणि दुसरी जी पूजन करतो ती असते गंगा. असंच गंगा आणि गौरी ह्या दोघींचं आपण आपल्या घरामध्ये पूजन करत असतो. पार्वतीनं स्वतःच्या मळापासून गंगा गंगेचं पाणी आणून त्याच्यापासून जो बाल स्वरूपातला गणपती बाप्पा बनवलेला असतो त्याचं स्वरूप हे विनायकासारखं असतं, म्हणजे तो लहान असतो. आणि ज्या वेळेला काही गोष्टी घडून जातात त्यानंतर त्याला हत्तीचं सोंड जे आपण आणून बसवतो, जे महादेव आणि पार्वती आणून बसवतात, त्यानंतरचं जे स्वरूप असतं ते महा ते गणपतीचं स्वरूप असतं. यासाठी गणपतीच्या स्वरूप गणपतीसोबतच बघा गणोबाची सुद्धा आपण आपल्या घरामध्ये पूजन करतो आणि गणोबा सुद्धा गणपतीसोबत आपल्या घरी येत असतो. तर आता हे तुम्हाला समजलं की गौरी आणि गंगा हे गणपती बाप्पांची आई आहे आणि दोन आई आहेत त्यांना. हे तुम्हाला समजलं का? ह्याचं कारण पण समजलं, कारण दोघींपासून हा गणपती बाप्पा बनलेला आहे ह्याच्यासाठी. तर आता तुम्हाला सांगते, ज्या दिवशी आपण आपल्या घरी गौरीचं आगमन करतो त्या दिवशी गौरी अगदी उत्साहानं फुलोरा ह्या सर्वांचं पूजन करून आपण त्या दोन ज्या गौरी असतात त्या गौरींना सुपामध्ये ठेवतो आणि त्यांचं घरा बाहेरून आपण आपल्या घरामध्ये आगमन करत असतो. त्यावेळेला जास्त करून मान जर असेल तर फुलोराच्या ज्या गौरी असतात ना त्याला असतात बघा.
कारण अजूनही पूर्वीच्या काळापासून आणि खेडेगावच्या साईडला बघा गौरी ह्या नदीवरूनच आणतात. आता गौरी ह्या म्हणजे काय, तर फुलोरा जो असतो त्या फुलोराला खूप असा मान आहे पूर्वीपासूनच आणि जास्त करून मान जर असेल तर तो फुलोराच्या गौरी असतात त्याला आपण गौरी म्हणून पूजन करतो आणि तीच गौरी खरी गौरी मानली गेली. त्या गौरी ज्या असतात त्या गौरींना खूप असा मान असतो, कारण पूर्वीपासून जास्त करून फुलोऱ्याच्या गौरीच ह्या घरोघरी असायच्या. तर त्यानंतर गौरीचं पूजन केलं जातं. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि भाजी आणि भाकरीचा नैवेद्य हा पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे बघा. त्या भाजी आणि भाकरीचा आपण गौरीला पहिल्या दिवशी नैवेद्य दाखवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गौरी म्हणजे नाश्त्यासाठी गौरीला आपण दही धपाट्यांचा नैवेद्य दाखवतो आणि दुपारनंतर गौरीसाठी आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवतो आणि त्याच्यानंतर जागरण करतो, गौरीची कान उघडणी करतो, गाणी म्हणतो आणि खूप स्त्रिया असं आनंदाने उत्साहाने ह्या दिवशी खेळ खेळतात झिम्मा फुगडीचे. आणि त्यानंतर आपल्या गौरीला तिसऱ्या दिवशी आपण गौरीचं विसर्जन करत असतो. तर अशी ही गौरीची कथा होती आणि गौरीचं पूजन आपण कशा पद्धतीने थोडक्यात करतो हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. तर तुम्हाला आता समजलं असेल, कारण खूप जणांचा असा गैरसमज होता की गौरी ही गणपतीची बहीण असते, पण गौरी ही गणपतीची बहीण नसते, तर गौरी ही गणपतीची आईच असते. घरी दोन गौरींचं आगमन आणि पूजन करत असतो, पण काहींच्या घरी गंगा जी असते ती एका एका तांब्यामध्ये पूजन केले जाते आणि जी गौरी असते जी गौरी ती गौरीचं पूजन हे साडी वगैरे घालून केलं जाते, असं काही घरामध्ये केलं जातं. पण काही घरांमध्ये दोन्हीसुद्धा गौरी आणि म्हणजे एक गौरी आणि गंगा ह्या दोघींचंसुद्धा पूजन हे साडीमध्येच केलं जातं. पण प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येकाच्या रीतिरिवाजानुसार आपण ह्यांचं पूजन आणि पूजन आणि आगमन आपल्या घरामध्ये करत असतो. खूप गावाकडच्या आणि खूप शहराकडच्या परंपरा पद्धती ह्या खूप वेगळ्या आहे गौरी पूजनाच्या, गौरी आगमनांच्या. कारण काहींच्या घरी फक्त गंगा जी असते म्हणजेच फुलोऱ्यांच्या ज्या गौरी असतात ना ह्याचा खूप मान असतो बघा, कारण फुलोऱ्यांच्या गौरी ह्याच जास्त प्रमाणात पूर्वीपासून चालत आलेली प्रथा होती. पण आत्ताच्या जग बदललं, त्यामुळं प्रत्येकाच्या परंपरा बदलल्या, त्यामुळे प्रत्येकानं हौसेनं आपण साड्या नेसून गौरी उभा करतो. पण पूर्वीपासून जर म्हणायला गेलं तर जास्त गौरीला मान, फुलोऱ्यांच्या गौरीला जास्त करून मान असतो. पण आपण आता परंपरेनुसार साडी वगैरे नेसून सुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये गौरी या उभा केल्या जातात. पण अजूनसुद्धा काहींच्या घरामध्ये फक्त फुलोरा जो असतो तो तांब्यामध्ये ठेवूनच गौरींचं पूजन हे केलं जातं. आणि काहींच्या घरी नैवेद्य दाखवण्याची पद्धतसुद्धा गौरींना खूप वेगळी आहे. गौरी ह्या पहिल्या दिवशी आपल्या माहेरी येतात आणि तिसऱ्या दिवशी सासरी निघून जातात, म्हणजे दीड दिवसाची गौरी ही असते. अशा पद्धतीने मी तुम्हाला गौरीविषयी म्हणजेच गौरी आणि गंगा ह्या दोघी बहिणी बहिणी होत्या आणि ह्यांच्यापासून बनवलेला जो गणपती होता त्यामुळं गणपतीच्या आई ह्या दोन झाल्या, गणपती तयार झाला. ह्याचा अर्थ गणपतीच्या गौरी आणि गंगा ह्या आई होत्या. एवढंच तुम्हाला मला ह्या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.